चिनू, ए चिनू, चिनू कुठे गेली? चिनू इतक्यात कुठं गायब होऊन जाते चिनू. इकडं पण जिन्याचा दरवाजा लावेले. कुठं गेली चिनू? चिनू, ए चिनू कुठे गेली? इथं पण नाही. चिनू बघा कुठं लपली. आम्ही सर्व घर शोधलं, इकडं बघ प्रत्येक रूम शोधला आणि म्हटलं खिडक्या पण लावेले, दरवाजा पण लावेले आणि वरचं जिना पण लावेले आणि चिनू बघा कुठं लपले. चिनू बाळा, ए चिनू बाळा, भामटा चिनू. आता मी ना मुद्दाम इकडं पाय तिकडं म्हटलं, आवाज दिल्याने तरी चिनू येईल बाहेर, पण चिनू काय बाहेर आली नाही. आणि मग मी ना ओव्हर गेले गच्चीवर. गच्चीवर गेल्यानंतर ती पिशवीतून बाहेर आली आणि मला बघायला लागली की ही कुठं गे गेली बुवा. आणि मग मी वरून खाली आले, लगेच ती पळत आणि अजून पिशवीत घुसली. असा आमचा चिनू बेकार आहे, खूप खूप नाटकी चिनू आहे. इतका गोड आणि इतका नटखटपणा करतो ना चिनू, त्याच्यामुळं खूपच खूपच अजून आवडते आमची चिनू आम्हाला. तिच्या अंगी नटखटपणा लई आहे, हे ना चिनू? आता डबल घुसायची गरज होती का तुला पिशवीत? हा का ग नकटावडा अशी नाटकं करती तू? हा कसं समजत पिशवीतच लपावा चिनू? याच्यात पिशवीत लपत, पिशवीत लपते असं? निघ आता बाहेर निघ ना, निघायचं नाही. देऊ का टांगून तुला अशीच? थांब, तिला आहे ना अशीच टांगून देते आता. राय मग पिशवीतच. हा आता पिशवीतच राह हा तो चिनू. झोप त्याच्यात, त्याच्यातच झोप, त्याच्यातच खाय बर का चिनू. चालले मी हा, चला चालले. वर वर निघायचा प्रयत्न करते ती. आली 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 तू वर. ए नकटू, नकटू आल. अरे बापरे, गेलं नकटू तर अजून मध्ये गेला. नकटू आला. असे काय नटखटपणा करता तुम्ही? हा, अरे बापरे, असे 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 खेळायला चावायला बोचकायला नाही ना बटन नकटूला. हा चल बाहेर. निघ बाहेर, बाहेर निघ, निघ बाहेर. हा निघ ना, हा निघ ना चिनू बाळा. तुला पिशवीतच राहायचंय का? राय मग पिशवीतच राह. मी पण तुला काढतच नाही आता पिशवीतून. लपाछपी खेळायची का तुला? आड बापरे, का निघलं ग गुलाबाचं फुल? गुलाबाचं फुल निघलं पिशवीतून. ए नकटू, नकटू, असं चोरून चोरून पाहते. हा असे चोरून चोरून पाहते. भामट भामट कोला असे भामटे पण करत्या. आम्ही सर घर पाहतो, चिनू कुठं गेली, चिनू कुठं गेली. म्हटलं खिडक्या पण लावेली, चिनू कुठं? खाली पिशवी होती पडेल, पिशवीत बसून गेली चिनू तर. आ अरे बापरे, चिनुड माझे चिनुड नाही नाटक चिनुड आहे ग ये. का करावं या चिनुड्याला? हा खाऊन घेऊ का?
या नट्टूला खाऊन घेऊ का मी? खाऊन घेऊ का आशा? हा, एवढे नटखटपणा करतो. हा, चिनू कुठं गेली? चिनू कुठं गेली? हा, सगळं घर शोधला. नाही नाटकं पण करतो का? नाही नाटकं पण करतो. असे लपून जात पिशीत. पिशीत लपायची जागा आहे का? हा.